उन्हाळ्याची चाहूल लागताच दस्तूरनगर चौकात एका कारच्या इंजिनने अचानक पेट घेतल्याने the burning कारची खळबळजनक घटना सतरा फेब्रुवारीच्या दुपारी दस्तूरनगरात घडली. आपल्या कारचे एसीचे काम करून घराकडे परत जात असताना दोन किलोमीटर अंतरावर अचानकच कारच्या इंजिनमधून धूर निघत असल्याचे पाहून चालकाने कार बंद करून तात्काळ बाहेर धाव घेतली आणि काही क्षणात आगीने चांगलाच पेट घेतला. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेऊन आग विझवली. यावेळी पोलिसांनी तात्काळ धाव घेतली तर बघ्यांची मोठी गर्दी सुद्धा पाहावयास मिळाली. उन्हाळ्यात उन्हाची दाहकतापासून संरक्षण होण्यासाठी कार मालकाने आपल्या कारमधील एसीचे काम करण्यासाठी एसीच्या गॅरेजमध्ये नेण्यात आले. तेथे एसीचे काम करून आपल्या घरी परत जात असताना मात्र अचानक इंजिनमधून धूर येत असल्याचे लक्षात येताच कार थांबवून कार मालकाने तात्काळ वाहनातून बाहेर निघाले. ही खळबळजनक घटना सतरा फेब्रुवारीच्या दुपारी दस्तूरनगर चौकात घडली. नितीन भगवंत देशमुख यांनी आपल्या एम एच सत्तावीस ए आर वीस चौऱ्याण्णव क्रमांकाची कार बालाजी एसी गॅरेजमध्ये आणली. तेथे एसीचे काम पूर्ण करून घराकडे निघाले. तेथूनच दोन किलोमीटर अंतरावरील दस्तूरनगर चौकात येताच त्यांना इंजिनमधून धूर बाहेर निघत असताना त्यांच्या लक्षात आले. त्यांनी वेळीच समयसूचकता दाखवून वाहनातून बाहेर पडल्याने मोठी दुर्घटना टळली. काहीच वेळात कारच्या इंजिनने पेट घेणे सुरू केले. हळूहळू कारच्या इंजिनने चांगलाच पेट घेतला. या घटनेने दस्तूरनगर चौकात गर्दीच्या ठिकाणी एकच धावपळ उडाली. चौकात असलेल्या दुकानदारांनी आपल्या दुकानातील पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला असता मात्र आग विझू शकली नाही. याचीच माहिती मिळताच अग्निशमन वाहन दाखल होऊन आगीवर नियंत्रण आणले. काही वेळाने पोलीस सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. या आगीने कार मालक नितीन देशमुख यांचे मोठे नुकसान झाले आहे.
तर काय सांगा, गाडी कशी काय भड?
आता मी एक दीड किलोमीटर अ, बालाजी ए सीवाल्याजवळ काम केलं. तिथून येत असताना या चौकात अ, येतानाच भडकली. म्हणजे दोनच किलोमीटरच फक्त इथून बालाजी ए सी आहे. त्यांच्याजवळ आल्यावर काय माहीत शॉर्ट सर्किट झालं, काय झालं, त्याच्यामुळे भडकली.
नेमकी आग शॉर्ट सर्किटनेच लागली का हे अद्यापही स्पष्ट होऊ शकले नाही.